दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिककरांसाठी एक खुशखबर आहे. नाशिककरांच्या सेवेत गरम वडापाव सेंटर रुजू झालंय. Nashik ही खवय्यांची नगरी म्हणून ओळखली जाते. यातच भर म्हणजे गरम वडापाव. यामुळे नाशिककरांचा आनंद द्विगुणित झालाय. गरम वडापाव सेंटरचे उद्घाटन अगदी थाटात पार पडले. आतापर्यंत आपण फक्त वडापाव खाल्ला असेल, मात्र गरम वडापाव येथे आपल्याला वडापावच्या अनेक व्हरायटीज चाखायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्पेशल कॉम्बो ऑफर असल्याचं देखील दुकान मालक कल्पेश आणि कविता खैरनार यांनी सांगितलंय.
नमस्कार नाशिककर, आम्ही जत्रा हॉटेल परिसरात राहिला आहोत आणि गणेश मार्केट, भाजीपाला मार्केट जवळ सेल्फी पॉईंट म्हणून एक मोठा स्टॉप आहे, स्पॉट आहे, लोकेशन आहे. त्या ठिकाणी आम्ही गरम वडापाव म्हणून एक फ्रँचायझी चालू केलेली आहे. त्याचं नाव आम्ही दुकानाचं नाव आमचं सिद्धाई फास्ट फूड. यामध्ये अनेक प्रकारचे वडे, आपण आतापर्यंत एकच वडापाव खात आलेलो आहोत, पण आम्ही आज आपल्या चाहत्यांसाठी खास स्वादिष्ट, चवदार, रुचकर असे खाणारे पदार्थ लोकांसाठी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे गरम वडापाव. आणि त्यात काय असे प्रकार आहेत, झणझणीत मिसळ आहे, तंदूर वडापाव आहे, पेरी पेरी वडापाव आहे, फ्रेंच फ्राईज आहे, शेजवान वडापाव आहे, आणखी अनेक प्रकार आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. तर नक्कीच एकदा भेट द्या अशी कळकळीची विनंती मी आपल्यासमोर सादर करतो.
आमच्या दुकानाचा ॲड्रेस आहे जत्रा हॉटेल, श्रीरामनगर, सेल्फी पॉईंट जवळ. नक्की एकदा भेट द्या गरम वडापावला.
दरम्यान गरम वडापाव सेंटरच्या ग्राहकांनी देखील भरभरून कौतुक केलंय.
हाय, नमस्कार. मी सहज इथून जात असताना जत्रा हॉटेलच्या रोडनी जात असताना मला मध्येच दिसले की एक तलप लागली खाण्याची थोडीशी, नाही का, की असं काहीतरी क्रंच क्रिस्पी असं काहीतरी खावं. तर मला रस्त्यात दिसलं की इथे नवीन असं काहीतरी गरम वडापाव हे ठिकाण असं फेमस ठिकाण आहे. तर मी याच्यामध्ये गरम वडापावमध्ये 3-4 टेस्ट केलेल्या होत्या. जसं की तुम्ही आपण बघू शकता, एक गरम वडापाव, वडापॉप्स, चीज वडापाव, तसेच शेजवान पेरी पेरी अशा प्रकारचे वडापाव मी त्याच्यामध्ये 2-3 वडापाव टेस्ट केले. ते मला अतिशय स्वादिष्ट आणि कुरकुरीत, जसे तुम्हाला हवे त्या पद्धतीचे मला असे आवडलेले आहे. तर माझी हीच इच्छा आहे की आपण सर्वांनी इथे येऊन भेट द्यावी.
गरम वडापाव सेंटरला भेट देऊन विविध प्रकारचे वडापाव चाखण्याचे आवाहन दुकान मालकांकडून करण्यात आलंय.
Pallavi Bhavsar, Daksh news, Nashik.